खरंच लग्न झाल्यानंतर दिवस चांगले जातात का? माझा अनुभव असा आहे, काही काही भाग्यवान मुली अशा घरात जन्माला आलेल्या आहेत, लग्न ठरल्यानंतर 2 दिवस अगोदर निघून जातात. अनुभव आहेत का नाही तुम्हाला? काही लग्नातून जातात, काही लग्नानंतर जातात, लग्नाच्या अगोदर जातात. म्हणजे लग्न ही प्रक्रिया खेळीमेळीची नाही आहे. आणि याचं एकच उत्तर आहे, मुलीला पसंत नाही आहे, दुसरं काही उत्तर नाही याचं. हा प्रश्न काही जास्त रेंगाळत ठेवत नाही. का जाती पळून? मुलगा पसंत नाही. मुलगा कितीही चांगला असेल पण तो मुलीच्या मनात बसला तर ती संसार करते. मुलीच्या मनात जर दारुड्या बसला ना, तुम्ही काहीच करू शकत नाही. महाराज मुलीला का दोष देतात? ज्ञानोबाराय मुलाला पण दोष देतात. मुलाच्या मनात एखादी बाई बसली, तिला काय करणार तुम्ही? 18व्या अध्यायामध्ये ज्ञानोबारायांनी मनाचं वर्णन करत असताना सांगितलेलं आहे, जीवाच्या कसी उतरली. शब्दाकडे लक्ष द्या, जीवाच्या कसी उतरली, दासी की गोसावीनं झाली. ती भांडे घासणारी बाई होती, पण राजाच्या मनात बसली का? ज्ञानोबाराय म्हणतात माहीत नाहीत, पण जीवाच्या कसी उतरली, दासी आहे, राणी झाली ती. आता राणी झाली, एक रामायणामध्ये खूप गोड वर्णन आलेलं आहे. रावणाचं शरीर असं पडलेलं आहे पुढं आणि रावणाच्या स्त्रिया रडत होत्या. त्यातली जी मुख्य होती ती मंदोदरी होती. मंद उदरी, ज्याचं पोट एकदम बारीक आहे तिला मंदोदरी म्हणतात. विश्वसुंदरीचं ते एक लक्षण आहे. म्हणजे तुम्ही रावणाच्या वैभवाची थोडी कल्पना करा, अशी स्त्री मिळाली होती रावणाला, मंदोदरी. माहेरही श्रीमंत होतं, सगळ्या प्रकारची सुखसुविधा त्या ठिकाणी मिळालेली होती. रडत असताना मंदोदरी आपल्या नवऱ्याला मेल्यानंतर, बरं का, कधी कधी ही गोष्ट शक्य असतात की मनातल्या भावना जिवंतपणे नवऱ्यापुढे व्यक्त करता येत नाहीत. मग रडत असताना जेवढं राहिलेलं असतं मनात आयुष्यभर साचवलेलं, ते सगळंच्या सगळं बाहेर निघतं. त्यापैकी ही गोष्ट जी मंदोदरीच्या मनात होती ती रडत असताना बोलते की जी सीता आहे ती सावळी आहे, गोरी नाही आहे. मी वाल्मिकी रामायणाबद्दल बोलतो बरं का. सावळी आहे ती. आणि तिची जर सौंदर्याची जर तुलना मी पाहिली, मंदोदरी म्हणते, तर त्या सीतेपेक्षा माझ्या दास्या सुंदर आहेत. पण माझ्या नवऱ्याच्या मनात ही का बसली हेच मला कळत नाही. त्याचं उत्तर ज्ञानोबाराय देतात, जीवाच्या कसी उतरली. संपूर्ण लंका बर्बाद झाली, मुलगा बर्बाद झाला. एवढं छोटं प्रकरण नाही बरं का. भाऊ त्याच्यामध्ये गेला आणि काही कारण नाही, एका स्त्रीमुळं पूर्ण रामायण घडलं. आणि एकच कारण आहे, जीवाच्या कसी उतरली. मुलगी का जाते? मुलगा बसत नाही हृदयामध्ये. आणि जर बसला तर संसार सोडून दिला जातो, आईबाप सोडून दिले जाते, संसार केला जातो.